नमस्कार. उद्या हरितालिका. हरितालिका हे व्रत भाद्रपद तृतीयेला केले जाते. त्यासाठी वाळूची शिवपिंड तयार करतात. शिवपिंड कशी तयार करायची, मी कशी करणार आहे हे तुम्हाला दाखवते. त्यासाठी वाळू जरा बारीक असावी, थोडेसे खडे वगैरे असतील तर काढून टाकायचे. सगळ्यात महत्त्वाचं, वाळू धुवून घ्यायची. चौरंगावर पूजा केली तर जास्त चांगलं, म्हणजे व्यवस्थित पूजा मांडता येते. आणि पार्वती, तिच्या सख्या, नंदी, गंगा ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दाखवता येतात. टिपॉयवर केली तरी चालते, फक्त जागा थोडी जास्त पाहिजे. अशी शिवपिंड तयार करायची. घरामध्ये जितक्या स्त्रिया असतील आणि कुमारिका, त्यांच्या सगळ्यांच्या नावच्या ह्या शिवपिंड तयार करायच्या. जर कोणी बाहेर असेल शिक्षणाच्या निमित्ताने मुली वगैरे, तर त्यांची पण करून पूजा करायची, सगळ्यात महत्त्वाचं. अशी ही शिवपिंड, मग याला पंचामृताने अभिषेक आणि पूजा केली जाते. तेव्हा छान आजूबाजूला सुशोभित करून चौरंगाच्या हरतालिकेची पूजा केली जाते. हरतालिका हे खूप प्रभावी व्रत आहे. पार्वतीने नदीच्या काठी जेव्हा हे व्रत केले, शिवपिंड तयार केली, तेव्हा तिच्या सख्या पण सोबत होत्या. तेव्हा प्रत्येकीने अशी आपली वेगवेगळी शिवपिंड बनवली आणि त्याभोवती असा वाळूचाच पार केला होता. असा पार बनवून घ्यायचा आहे. आणि मध्ये मग गंगा दाखवायची, गंगेची पण पूजा होते, नंदी आणि पार्वतीच्या सख्यासोबत होत्या, त्यामुळे त्या सख्यांची पण पूजा करायची आहे. असा हा वाळूचा पार. हरतालिकेचे पूजन राहू काळात केलेली पूजा फलदायी होत नाही, त्यामुळे राहू काळात करायची नाही आहे. यावेळेस मुहूर्तही खूप लवकर आहे. सकाळी पाच छप्पनपासून साडेआठपर्यंतच हरतालिकेचा मुहूर्त आहे. तेव्हा या काळातच केलेले पूजन सगळ्यात चांगले. वेगवेगळ्या पत्री जेवढ्या मिळतील तेवढ्या, आणि सगळी कंदमुळं, फळं, त्यांचा नैवेद्य. हा उपवास खूप कडक केला जातो. काही काही स्त्रिया तर दिवसभर पाणी पित नाहीत, रात्री फक्त बेलाचं पान तोंडाला लावतात आणि उपवास सोडतात आणि ग्लासभर पाणी घेतात.
अशी ही वाळूची वाळूचा पार आणि मध्ये वाळूची पिंड. घरामध्ये जितक्या स्त्रिया असतील, बाहेरगावी असतील मुली, त्यांच्याही करायच्या. अगदी लहान मुलींपासनं त्यांची पिंड तयार करे करायची, जरी त्या पूजा करू शकत नसतील तरी. आणि उत्तरेकडे शक्य हे करायचे महादेवाचे पाय जे आहेत ते उत्तरेकडे असावेत. अशी ही गंगा, गंगे गंगेचंही पूजन केलं जातं. बाकीचे पूजेचा विधी हा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तेव्हा चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही झाली पिंड तयार, गंगापण. आपले सणवार खरं किती छान आहेत. अंगातली कलात्मकता, कलाकुसर यामुळे वाढीस लागते. पाटावर, चौरंगावर, कशावरही आपण ही पूजा मांडू शकतो. अगदी खाली बसता येत नसेल तर टीपॉयवर सुद्धा घेऊ शकतो, पूजेला मांडू शकतो. उत्तर पूजेनंतर जे निर्माल्य निघेल हे मात्र कधी कचऱ्यात जाऊ द्यायचं नाही आहे. शक्यतो झाडांच्या आळ्यामध्ये किंवा जर कंपोस्ट खत वगैरे बनवत असतील तर तिथे टाकायचं आहे, कारण हे जर पायंदळीत तुडवलं गेलं तर पूजेचा उपयोग काहीच होत नाही. त्यामुळे कच कचऱ्यामध्ये अजिबात निर्माल्य टाकायचं नाही. थोडी सुबकता जरा वाळू इकडे तिकडे झाली आहे. अशी ही पिंड तयार झाली. चला तर मग तुम्हालाही हरतालिकेच्या खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा.